नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहे आवळ्याचं गोड लोणचं. त्यासाठी मी पाव किलो आवळे घेतले आहे. आत्ता आवळ्याचा सीझन आहे, त्यामुळे आवळे छान मिळतात. आवळे निवडून घ्यायचे, जास्त डाग असलेले आवळे घ्यायचे नाही. आवळे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्यायचे आणि हे आवळे एका चाळणीमध्ये ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी छान वाफवून घ्यायचे. आवळे छान वाफवून थंड झाले आहे. आता याच्या फोडी हातानेच दाबून सुट्ट्या करून घ्यायच्या. जर फोडी मोठ्या असतील तर सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. संपूर्ण आवळ्याच्या फोडी तयार करून झाल्या आहे. गॅसवर स्टीलची कढई ठेवलेली आहे. लोणच्यासाठी स्टील किंवा नॉनस्टिकचीच कढई वापरायची. कढईमध्ये एक पळी भरून तेल घालायचं, एक दालचिनीचा तुकडा आणि मोठा चमचाभर सोप घालायची. सोप छान फुलली की यामध्ये आवळे टाकून घ्यायचे. आवळे छान परतून झाले की यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला, यामध्येच अर्धा चमचा धना जिरा पावडर घालायची, घालून छान परतून घ्यायचं. अर्धा चमचा संदैव मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा हिंग घालायचा. मसाल्याचं प्रमाण आपण थोडं कमी जास्त करू शकतो. जितके आवळे घेतले तितकाच गूळ यामध्ये घालायचा. गूळ किसून घ्यायचा. गूळ किसून घेतल्यामुळे आवळ्यामध्ये लवकर विरघळतो. गूळ विरघळलेला आहे. आवळे पारदर्शक होईपर्यंत यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. गुळाचा जास्त दाट पाक करायचा नाही. आवळे मस्त चकचकीत झालेले आहे. आपलं लोणचं छान शिजलेलं आहे. कलर पण खूप सुरेख आलेला आहे.
पौष्टिक आणि रसरशीत असं आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. आवळा खायला तुरट लागतो, त्यामुळे खाल्ला जात नाही. त्यामुळे जेवणाची चव वाढवणारे असे चविष्ट लोणचं रोजच्या जेवणात घ्यायला काहीच हरकत नाही. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सर्वात जास्त असते. केसाच्या आरोग्यासाठी आवळा सर्वात उत्तम आहे. तसेच त्वचेसाठी, त्वचेची चमक वाढवण्यासाठी आवळा उपयोगाचा आहे. आवळ्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा या बहुगुणी आवळ्याचं लोणचं एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.